मित्रांनो, मी एक माझ्यासोबत घडलेली एक गोष्ट सांगणार आहे. तर माझ्यासोबत अशी गोष्ट घडलेली आहे की मी पाकिस्तानचा राहणारा आहे आणि मी माझ्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे आणि माझ्या पप्पाचा अमेरिकेमध्ये खूप मोठा बिझनेस आहे, ते तिथे राहत असतात आणि 2-3 महिन्यामध्ये घरी येत असतात. आणि माझे वय 20 वर्ष आहे आणि मी एक विद्यार्थी आहे आणि माझा लंड 10 इंच आहे. आमच्या खानदानामध्ये सर्वांचे लंड 7 इंच पेक्षा मोठे आहेत आणि माझा पप्पाचा लंड 8 इंच आहे. असं माझ्या आईचे वय 47 वर्ष आहे आणि ती अजूनही एकदम सेक्सी माल दिसत असते आणि आईची शरीराची साईज 46 आणि 29, तशीच गांड 46 आणि माझी आई नेहमी कसरत करत असते. ही गोष्ट त्या वेळीची आहे जेव्हा माझे पप्पा गेले त्यांना 3 महिने झाले होते आणि माझी आई मला तेव्हा ताप आला होता आणि तेव्हा तिचा ताप अचानक 105 डिग्री झाला होता. तर मी आईला घेऊन लेडी डॉक्टरकडे गेलो होतो आणि नंतरच डॉक्टरने सांगितले की त्यांना गरम ठेवावे लागणार आहे आणि मग ती आईला घेऊन पडद्याच्या मागे गेली आणि मला तेथे बसायला सांगितले होते. मग तिथून लपत लपून पाहत होतो तर ती स्वतःला आणि मग आईला टॉपलेस करून टाकत होती. मग नंतरच मला आईचा एक बोल आणि तिचा ओठ सरळ सरळ दिसू लागला होता आणि मग आईच्या वर झोपून राहिलो होतो आणि नंतरच मग 10 मिनिटात त्या दोघी बाहेर आल्या आणि मला डॉक्टरने म्हणले की आता त्यांना घेऊन जा आणि हे औषध द्यायला हे आणि तिला गरम ठेवायचा प्रयत्न कर. आणि मी आईला तर खूप प्रेम करत होतो आणि मी तर तिच्या पुच्चीमधून निघालो आणि मग आणि मोठं झालो होतो की तिची पुच्ची माझे मी माझा लंड पण टाकू शकतो आहे आणि शेवटी हा बुल्ला माझ्या आईच्या पुच्चीमध्ये निघाला आहे. आणि नंतरच असा विचार करत आम्ही घरी आलो आणि आईला बेडवर झोपवून टाकले आणि मग तिला जेवण दिले होते, चादर दिली होती आणि मग माझ्या डोक्यामध्ये डॉक्टरने केले.
ते येऊ लागले. मग मला आईने म्हणाले की बेटा, मला पाठीमध्ये खूप दुखत आहे. तर मी आईला सांगितले होते की आई, मला डॉक्टरकडे जाऊया. मग ती म्हणाली की नाही, तू थोडा वेळ पर्यंत मला मिठी मार आणि सर्व ठीक होईल. मग मी आईच्या वर झोपलो आणि मग ती म्हणाली की बेटा, तुझ्या शरीराचा उंबने मला चांगले वाटत आहे. मग मी माझा एक हात तिच्या बॉलवर ठेवला होता आणि ती म्हणाली की बेटा, जरा दाबून दे. मग मी दाबू लागलो होतो आणि माझ्या आईचे बोल एकदम सॉफ्ट होते आणि ती हळूहळू आवाज काढत होती. आणि नंतरच मग मला अचानक माझा लंड एकदम जोशमध्ये आला होता आणि तो आता आईच्या पुच्चीला जोरात दाबत होता आणि आई म्हणाली की बेटा, आता मला तुझा गुल्ला लागतोय आहे. हे ऐकून मी एकदम हैराण झालो होतो आणि मग आई म्हणाली की मला माहीत आहे की तू माझ्या नावाची मूठ मारत होतास आणि मला जेवायला परत पाहत होता आणि तुझा बाप तर फक्त एक वेळा मला ठोकत असतो. आज तू पाहिजे जो माझ्याबरोबर करून घे, मला रांड बनवून घे आणि मला छिनाल बनवून टाक असंही, आणि पाहिजे तर मला नंतर राखेल बनवून टाक. मग मी खूप खुश झालो आणि आईच्या बॉलवर जोराजोरात दाबत होतो आणि आता मी तिचा आवाजही ऐकत होतो आणि नंतर ती आवाज करू लागली होती आणि नंतरच मग मी आईला म्हणालो की आई, तुझे कपडे काढून टाक. मग ती म्हणाली की बेटा, असे समज की आजपासून मी तुझी बायको आहे आणि आज आपली सुहागरात आहे, तर तू स्वतः काढून दे. आणि नंतरच मग मी आईला जमिनीवर उभे केले होते आणि मग तिच्या मागे गेलो होतो आणि मग आईने केस उघडून टाकले आणि नंतरच तिचे बॉल दाबू लागलो आणि आईने तिची कमीज काढली आणि तिची ब्रा उघडली होती आणि तिची सलवार आणि पेटी पण उघडून टाकली होती आणि मग मी एकदम नागडा झालो होतो. आणि नंतरच मग आम्ही आई आणि मुलगा एकदम नागडे होऊन सुहागरात मनवू लागलो होतो आणि मग मी आईला एकदम जोरात झटका मारला, माझ्याकडे फसवून टाकले होते आणि तिचे ओठ माझ्या ओठाला भिडवले आणि मग मी 10 मिनिटांपर्यंत जोराजोरात किस करू लागलो आणि मग खाली बसून तिची पुच्ची चाटू लागलो आणि नंतरच मग तिच्या माझ्या एक हाताने तिचे बॉल दाबू लागलो आणि मग मी आईला एकदम आकाशात ओढू लागलो आणि मग नंतरच आम्ही 69 पोझिशनमध्ये आलो आणि मग 10 मिनिटे नंतर आम्ही एकत्र आमचे पाणी काढले होते आणि नंतर पिऊन गेलो आणि नंतरच मग सरळ झालो आणि मग आईचे बॉल आणि त्या दाबून लागलो आणि नंतरच तिचे निप्पललाही एकदम जोराने चोखले आणि मग तिच्या बॉलमधून अचानक दूध येऊ लागले होते आणि मग आईचा आवाज ऐकत मी तिला माझा बुल्ला चोखायला दिला आणि मग 20 मिनिटं तिचे दूध पिले होते आणि मग माझा बुल्ला परत उभा राहिला आणि मग मी 10 मिनिटं 10 इंच लंड तिच्या सेक्सी पुच्चीमध्ये टाकला होता आणि नंतरच तिने दोन्ही पण बोल आणि माझ्या हातामध्ये पकडले होते आणि हळूहळू माझा बोल्ला तिच्या पुच्चीमध्ये घालून लागलो आणि नंतरच होतो आणि तिचे बॉल एकदम जोराने पकडून त्या घासू लागलो होतो आणि मग आईने एकदम ओरडू लागली आणि सोड मला, तुझी आई मरून जाईल असंही म्हणत होती आणि नंतर मी एकदम मजेमध्ये होतो आणि आईला शिव्या पण देत होतो आणि तीही आवाज काढत होती आणि माझी रांड तुला मी माझ्या मुलाची आई बनवून टाकेल, कुत्रे रांडे साले छिनाल माझी डार्लिंग. मग ती म्हणाली की हो भोसडीच्या मादरचोद कुत्रा साला, आज तुझ्या आईला तुझी पत्नी बनवून टाकला आणि मला ठोकू दे असंही 15 मिनिटे माझे सर्व रस तुझ्या पुच्चीमध्ये निघाला होता आणि मग काही वेळाने मी आईच्या पुच्चीमधून बुल्ला बाहेर काढला आणि मग 30 मिनिटांपर्यंत मी तिच्या वर तसंच पडून राहिलो होतो आणि तिचे बॉल पित होतो आणि नंतरच असं करत करत मी तिला खूप झवले आणि आता आई तर माझ्या लंडाची एकदम दिवाणी झाली होती आणि माझ्या लंडने खेळत होती. जेव्हा माझा लंड बुल्ला तयार झाला होता तेव्हा म्हणाली की चाल माझी रांड, आता तू कुत्री बनून घे आणि माझे आज तुझी गांड फाडून टाकतो. असंही तिने माझ्याकडून खूप झवून घेतले आणि मी रोज तिला झवायचो आणि तिची पुचीही चाटत होतो. अशा प्रकारे माझ्यासोबत घडलेली एक कहाणी आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा.